स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. दिग्दर्शक अंकुश मोरे यांनी चित्रित केलेला मराठी चित्रपट नयन हा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. हा चित्रपट पाहिल्यानंतर प्रेक्षकांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नाहीत. त्यामुळे चित्रित केलेल्या चित्रपटाच्या दिग्दर्शकाला जो संदेश समाजापर्यंत पोहोचवायचा आहे तो संदेश पोहोचला आहे असं वाटतं. सिनेमा थिएटरमध्ये प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून या मराठी चित्रपटाला भरभरून असा प्रतिसाद दिला, तर दिग्दर्शकाच्या विचारसरणीला सलाम ठोकला. चित्रपटाला नयन हे नाव का दिलं हा विचार चित्रपटाच्या मध्यंतरी समजतो. त्यामुळे उर्वरित चित्रपटाचा भाग पाहण्यासाठी प्रेक्षकांची उत्कंठा वाढून ठेवतो. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका हा नवरत्नांची खाण आहे. विविध कलाक्षेत्रात येथील तरुणांनी कर्जतचं नाव साता समुद्रापार नेलंय. त्यातच तालुक्यातील कला चित्रपटसृष्टीत मोठ्या पडद्याआड असलेले हे नाव नुकतंच समोर आलंय. नेरळ येथे राहणारे अंकुश मोरे हे स्वतः दिग्दर्शक आहेत. आजवर त्यांनी अनेक शॉर्ट फिल्म्स तयार केल्या असून चित्रपटाचं लेखन केलंय. चित्रपट हे पैसे कमवायचं साधन नसून परिसरातील घटनेचा सर्वसामान्यांवर कसा परिणाम होतो हे जाणून घेण्यासाठी हा प्रयत्न असल्याचं ते सांगतात. दिग्दर्शक निर्माते भूमिकेत असलेले अंकुश मोरे आणि त्यांची धर्मपत्नी अरुणा अंकुश मोरे या दाम्पत्यांनी काल्पनिक परंतु वास्तविक जीवनावर आघात करणारा नयन हा मराठी चित्रपट तयार केला. नुकताच हा चित्रपट नेरळ सिनेमा थिएटरमध्ये प्रेक्षकांसाठी प्रदर्शित करण्यात आला. पहिल्याच शोला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. नयन नाव असलेल्या चित्रपटाचा अर्थ समजून घेतला तर तो समजण्यापलीकडे आहे. नयन म्हणजे एकीकडे डोळे, दृष्टी असाही अर्थ होतो, परंतु ही दृष्टी चित्रपटाच्या समाप्तीनंतर प्रेक्षकांचे डोळे उघडते आणि डोळ्यात पाणी तरंगतं. दिग्दर्शकानं नयन हे नाव एका अर्थानं मुलाचं ठेवलं तर दुसऱ्या बाजूला हे नाव मुलीचं देखील असल्याचं त्याला सांगायचं आहे. खरं तर मुलाचा जन्म घेऊन आलेला हा नयन पुढे त्याच्या वयाच्या बाराव्या वर्षांनी हळूहळू शरीरात बदल घडतात. मुलीसारखे त्याचे राहणीमान हे सर्व काही सांगून जातं. गावकऱ्यांना ही बाब समजते तेव्हा त्याच्या कुटुंबाची हेळसांड केली जाते.
सुरुवातीपासून नयनला नाचगाण्याची आवड, परंतु वडिलांकडून त्याला विरोध होतो. गावात आलेला बिल्डर हा देखील जागा लुबाडण्यासाठी नयनच्या कुटुंबाला त्रास देतो. एवढंच काय तर नयनवर त्याच्याकडून अत्याचार केल्याचं चित्र दिग्दर्शकानं दाखवलंय. त्यानंतर नयनला असणारी बहीण तिचं लग्न मोडते. पुढे कुटुंबाची वाताहत होते. गावात येणारा बिल्डर पुढे आमदार होतो, परंतु त्याचा अत्याचार वाढतच असल्याचं दाखवण्यात आलंय. आमदाराच्या तोंडावर काळे फासणे आणि रागातून नयनवर कुटुंबाची गोळी झाडण्याचा प्रकार चित्रपटात दाखवला आहे. दरम्यान चित्रपटात नयनला एक मैत्रीण भेटलेली दाखवली आहे आणि तिथूनच नयन एक मोठी उंची गाठतो असं दाखवण्यात आलंय. परंतु तेव्हाच त्याच्यावर गोळी झाडण्याचा प्रकार घडला. सुरुवातीपासून कुटुंबाचे हालाखीचे जीवन असताना अशा घरात मुलाच्या रूपात मुलगी असल्याचं समोर आल्यावर कुटुंबावर जो मोठा आघात होतो, हेच दिग्दर्शकाला जगाला दाखवून द्यायचं आहे. ही परिस्थिती कुणाच्याही वाट्याला येऊ शकते, परंतु तुम्ही आम्ही अशा वेळी त्या कुटुंबाच्या सोबत राहण्याचं दिग्दर्शकाला सांगायचं आहे. हा चित्रपट पाहिल्यावर अनेकांच्या डोळ्यात पाणी साठतं, कंठ दाटून आल्यानं शब्द उमटत नाहीत.
नयन नयन हा चित्रपट काल्पनिक जरी असला तरी समाजातलं जे खरं उदाहरण आहे, जे जिवंत उदाहरण आहे की असे अनेक नयन महाराष्ट्रात आहे, भारतात आहे. नयन हा विशिष्ट आजाराला ग्रासलेला मुलगा आहे आणि त्याचं शोषण समाज कसं करतो आणि त्या समाजा समाजामध्ये नुसतं नयनला त्रास होत नाही तर त्याच्या पूर्ण कुटुंबाला त्याचे त्रास भोगावं लागतं, हाल अपेष्टा सोसावे लागतात, त्याचं शोषण करतात, नयनचं शारीरिक शोषण करतात. आणि हा चित्रपट खास करून बघावा किंवा असं शोषण जे होते समाजातली जी मुलं आहेत त्यांच्यावरती, नयनसारखे अनेक मुलं आहेत त्यांच्यावर होऊ नये त्याच्यावरती त्या नयनसारख्या अनेक मुलांना समाजाने त्याला आवडत्या विषयाला त्याला साथ द्यावी, त्याचं शोषण न करताना त्याचा विचार, त्याच्या विषय आणि त्याचा विचाराचा तुम्ही नक्की त्याचा विचार करावा. त्याच्यामध्ये तुम्ही त्याला आपल्यामध्ये घ्या, त्याला वाळीत टाकण्यापेक्षा लोक वाळीत टाकताना म्हणजे शोषण झालेलं दिसतंय ते कुठेतरी थांबावं, त्याच्यासाठी हा सोशल मेसेज देतोय मी त्याच्यामध्ये नयनच्या चित्रपटामध्ये. नयन हा एका मुलावरती हा चित्रपट पूर्ण फिरतो आहे. त्याच्यामध्ये मी आवर्जून सांगतो, हा चित्रपट तुम्ही थिएटरमध्ये येऊन बघावा आणि लाईक्स करावा तुम्ही त्याच्यावरती. आणि समाजामध्ये असे अनेक नयन आहेत त्यांचा तुम्ही कृपया करून त्यांना वाळीत टाकू नका, त्यांना आपलंसं करा. तो नयन हा आपल्यातलाच एक आहे हे तुम्ही जाणून घ्या. याच्यामध्ये अशा वृत्ती ज्या आहेत, ज्या दाखवलेल्या वृत्ती आहेत, त्या वृत्तींना तुम्ही टाळा, त्यांना त्या वृत्तीला जाळा तुम्ही. हा माझा सोशल मेसेज आपल्यासमोर आहे.
हे एक नयनच्या बाबतीत जी स्टोरी आहे आता ती आता जी जी स्टोरी आहे ती हार्मोन चेंजेसवर आहे. आणि जेव्हा बारा तेरा वयाच्या एजमध्ये जेव्हा मुलगा मुलगी येतात तेव्हा त्यांचा स्व स्वभाव चेंज होत असतो.
आणि त्यांना त्या आईवडिलांना पण ते नंतरच लक्षात येतं, आधी कोणाच्या पा पालकांच्या लक्षात येत नाही. आणि असं वयात येताना थोडं आईवडिलांनी पण लक्ष द्यावं. आणि त्यानंतर त्यांना जेव्हा पुढे जातात शाळा कॉलेजेस वगैरे, त्यांना मित्रमंडळी थोडं दुर्लक्षित करतात. पण असं न करता सगळ्यांनी त्यांना एक आपलं मित्र आपल्या घरातलं म्हणून वागवलं तर खूप चांगलं होईल आणि समाजात असं काही वेगळं काही घडणार नाही, असं मला मॅचेस मेसेज द्यावं असं वाटतं. सर्व फॅमिली, आपल्या ताई बहिणींना सगळ्यांना चित्रपटगृहात चित्रपट पाहायला बोलवायचं.
असाच भरभरून प्रेम द्या आमच्या चित्रपटाला आणि तुम्ही आलात, उपस्थिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सौ अरुणा मोरे यांनी आज प्रीमियर शोला आम्हा सर्वांना बोलून खूप छान केलं. पिक्चर पूर्णपणे बघितला. पिक्चर कधी सुरू झाला आणि कधी संपला हे आम्हाला सर्वांना कळलं नाही, एवढा तो खुर्चीला आम्हाला खिळवून ठेवलेला आहे. आणि अतिशय उत्कृष्टतेने समाजातील एक विवक्षित भाग जो आजपर्यंत दुर्लक्षित होता, अशा दुर्लक्षित भागावरती एक नवीन पिक्चर तयार करून ते लोकांपुढे आणण्याची जे साहस अंकुश मोरे आणि त्यांच्या पत्नीने केलेले आहे, त्याबद्दल मी त्यांचे खरोखरच खूप फार आभार मानतो. आणि तसंच हा पिक्चर गोल्डन जुबली होऊ दे म्हणून मी शुभेच्छा व्यक्त करतो.
आपल्याला असंच घवघवीत यश येवो ही नतमस्तक आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
की चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर जीवनाचे खूप चढउतार याच्यामध्ये दाखवलेले आहेत आणि तो संघर्ष करून नयन नावाची जी आपण जी प्रेक्षकांसमोर जी उभी केली प्रतिमा, ती प्रतिमा जी होती त्यात आपण प्रेरणा करून बरंच काय शिकू शकतो की आपण किती चढउतार आले तरी आपण आयुष्यात पुढे जाऊ शकतो. आणि या पिक्चरमधून स- सर्व कलाकार आणि दिग्दर्शक यांचे सगळ्यांचे खूप आभार की लोकांसमोर एक नवीन प्रकारचा डिसऑर्डर जे आहे मेडिकल सायन्समधली ते आणली आणि त्याच्यातनं पण कसे उ- अ, हे पुढे जाऊन तो चांगल्या प्रकारे आयुष्य जगू शकतो हे दाखवून दिलं. त्याबद्दल दिग्दर्शक आणि कलाकारांचे खूप धन्य धन्यवाद. सर्वांनी हा पिक्चर थिएटरमध्ये येऊन बघावा.
तुम्हालाही हा चित्रपट नक्कीच आवडेल, त्यामुळे एकदा तरी हा चित्रपट सिनेमागृहात जाऊन पाहायला विसरू नका. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.